उचित नव्हत साहेबांनी नेहमी या शेतकऱ्यांचा विचार केला या शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचा विचार केला त्यात मग व्यावसायिक असतील आणि अशा परिस्थितीमध्ये दिपाळीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीनं कालचा हा काळा दिवस होता काल बंगल्यामध्ये फक्त बाई साहेब होत्या बाहेरच्या बाजूला महिनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी दोन तीन मुलं होती अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तर आताच्या फोडासारखं साठ वर्ष जपलं ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होत त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला भरलेली दारूची बाटली फेकली ही अतिशय निंदनीय आहे आपण सर्वजण काल रागात होता घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली आक्रोश करत होता संताप व्यक्त करत होता मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो शांततेत पार पडणं आपली नैतिक जबाबदारी कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हाक दिलेली आहे स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्र्यवान संपन्न असणारा शांतता पूर्वक असणारा हा तालुका म्हणून मोठ्या उंची उंचीवर नेलं गेलं आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापि न पुसणार पुसणारा हा काळा डाग लागलेला आहे निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय निषेध करत असताना काल काही पक्षाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्याने पदाधिकाऱ्यांनी किंवा आत्ता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत कुणाचं नाव घेणं उचित नाही त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो मला माहीत आहे तुम्ही माझ्यावरती हे विचार ऐकायला तुम्ही आलेला नाही तुम्हाला मी बोललेलं आत्ता पटणार नाही तुमच्या मध्ये हे ऐकून राग निर्माण झाला असेल पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेने धमकी देणाऱ्याला शोधून काढलं आबासाहेबांना ते समजलं आबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना असा नासा माणूस आहे हा माणूस आपल्याच तालुक्यातला आहे आणि त्यांनी तुम्हाला धमकीची पत्रं दिलेली आहेत हे आमचा पुरावा आहे आबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं त्याचं नाव जाहीर करू नका त्याचं नाव जर जाहीर केलं आज जसा तुम्ही संतापानी तरुण पोरा उद्रेक करत आहेत त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते ती नाकारता येत नाही मी कालही एस पी साहेबांना बोललेलो आहे आज डी वाय एस पी आणि पी आय साहेबांनाही माझी ती सूचना आहे तुम्ही निश्चितपणे कोणी ती बाटली फेकली ती शोधून काढणं आणि लवकरात लवकर शोधून काढणं तरच खरं तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्याल असं मला वाटेल पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात इसम आमच्या भावा सांगितल्याशिवाय इतर कुणालाही सांगायचं नाही ही, सांगा ही माझी तुम्हाला सक्त ताकीत आहे मित्रांनो स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगतो काल बऱ्याच नेते मंडळींचं राज्यातल्या सर्व पक्ष पक्षाच्या नेते मंडळींचं फोन आलं माझ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सहकाऱ्यांच्या दोनशे सत्त्याऐंशी सहकार्यात मी दोनशे अठ्ठ्याऐंशी व आहे त्या दोनशे सत्त्याऐंशी सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन केले आम्ही तुमच्यासोबत आहोत सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला पण दोन एकोणीसशे पंच्याण्णवची गोष्ट मला काल आपल्या जाणकार मंडळीने सांगितली स्वर्गीय आबासाहेबांचा सा पराभव एकशे ब्याण्णव मतांनी झाला त्या मतमोजणीच्या ऑफिसमध्ये अरुण बोत्रे काका शेजारी बसले होते आबा आबा लग, आबा उप, ना साहेबांना त्यांनी विनंती केली की आपण फेर काउंटिंग घेणं गरजेचं आहे आबासाहेबांनी सांगितलं अरुणराव जनतेने दिलेला निर्णय मान्य आहे आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब त्या ऑ काउंटिंग ऑफिसमधून घरी चालत गेले जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं हा पराभव मला मान्य आहे कोणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ कुठली चुकीची कृत्य करायचं नाही अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकटे असताना झालेला हल्ला आहे निश्चितपणे तुम्ही सर्वजण कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्यासोबत आहे त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला आहे आत्ता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला बाईट दिलेले आहेत सर्व नेते मंडळी या राज्यातली तमाम जनता आपल्यासोबत आहे घाबरायचं काही कारण नाही नाव उमेद होण्याचं कारण नाही पण शांततेनं जो विचार आबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया या ठिकाणी या सांगोला आहे मा माझे मी कार्डिओलॉजिस्ट आहे आज अजून एक आंदोलन मोर्चा होता आणि या देशाचे सरन्यायाधीश म्हणजे इथनं जर एखाद्या न्यायाधीशाने तुमची केस तुमच्या विरोधात निकाल गेला सगळ्यात शेवटचा न्यायाधीश असतो सरन्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवई याच राज्याचे सुपुत्र आहेत आणि न्यायालय चालू असताना एका नराधमाने बूट काढून फेकण्याचं भॅड कृत्य केलेलं आहे त्याचाही निषेध करतो ज्या माणसाने जीवनभर आंबेडकरी विचारांचा वसा जपला आणि त्या सर्वोच्च न्याय मंदिरामध्ये सर्वोच्च खुर्चीवरती तो माणूस बसला त्या माणसावरती असा बॅड हल्ला करणं हा निषेध आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं मी व्यक्त करतो सांगायचं राहून गेलं ती काल जी बाटली फेकली काल मी घरी नव्हतो हो आल्यानंतर मला सांगितलं इथं निथं बाटली फेकली घरासमोर झाडं ती झाडं जर नसतीन ती फांद्या जर नसत्या तर ज्या ठिकाणी आबासाहेब बसत होते त्या खुर्चीच्या पुढं जाऊन ती बाटली फेकली पडली असती त्या ठिकाणी फुटली असती हा विचार ज्या माणसाने त्या पिलेल्या माणसाला फेकायला लावलेला आहे त्याला ते समजणं गरजेचं होतं निश्चितपणे हे भितर कृत्य ज्यांनी कुणी करायला लावलं असेल ज्यांनी कुणी केलं असेल त्याचा आपण निषेध करतोय या दोन्ही आंदोलनासाठी पोलीस यंत्रणा पत्रकार बंधू माझ्या माता भगिनी आणि तुम्ही आपण सर्वजण तमाम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिला एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही तरी माती बसलो काही लोक तिथं त्या डांबरीव बसलेत निश्चितपणे खालून सुद्धा पोळत असेल पण ज्या माणसाला तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं साठ वर्ष जपलं या मा न्यूजच्या माध्यमातून या महाराष्ट्राला कळा कळणार आहे की माणसं या कुटुंबावरती नाबासाहेबांवरती किती प्रचंड प्रमाणे प्रेम करतात निश्चितपणे अनिकेत दादानी ज्या पद्धतीने सांगितलं दादानो मिले भोळा दिसत असेल पण तस नाही आता तुषार दादा म्हणले तुम्ही दोघ जण एक राहा मांडीला मांडी घालून मांडी बसलोय राजकारण आहे तुषार दादा राजकारणात आबासाहेबांचं बाळकडो आम्हाला मिळालेलं आहे कुठं आम्ही कुठं आम्ही एकत्र बसायचं आणि कुठं आम्ही वेगवेगळं बसायचं याच बाळकडू आम्हाला जन कोटात असल्यापासून आमच्या आई बापांनी दिलेलं आहे त्याच्या त्याच्यामुळं या ठिकाणच्या माझ्या तरुण सहकाऱ्यांना आणि जनतेला सांगतो आमच्या तीळ मात्र केसाचं सुद्धा अंतर नाही एवढं तुम्ही समजून घ्या हे करावं लागतं राजकारणात आणि एक दोघाला माहीत आहे माझा दणका कसा आहे त्याच्यामुळे आता घरातला एक पोरगा जर आक्रमक असेल तर मला शांतच राहावं लागतंय बाबानो तर असं काय नाही दादापेक्षा मी लय आक्रमक आहे काही लोकांना घरात आल्यावर माहीत आहे पण मी लय संयम गिळतोय कारण तुम्ही माझ्यावरती तेवढं प्रेम केलं आहे एक नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिलेली आहे आणि ज्या पद्धतीनं आबासाहेबांवरती आपण प्रेम केलं ज्या पद्धतीनं आबासाहेबांचे आपण सर्वांनी विचार जपले त्याच पद्धतीनं मी सुद्धा विचार जपण्याचा प्रयत्न करतोय याच्या फुडून कुणाच्याही घरी कुणाच्याही केसाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख घेतोय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा इशारा आहे जर कुठल्या खात्यामध्ये जर न्याय मिळाला नाही तर तुमचं आणि माझंच आहे ही जनता न सांगता आलेली आहे तुम्ही सगळ्यांनी याचा बोध घ्यावा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला शांततेत आला कुठंही गालबोट लागलं नाही आबा बाईसाहेबांनी दिलेल्या आदेशाचं आपण पालन केलं जाताना सुद्धा शांततेत जायचं आहे कुणीही उठायचं नाही खाली बसा पहिल्यांदा माता भगिनी जातील आणि त्याच्यानंतर पुरुष मंडळी उठतील पाठीमाग जे कोण उठ कोण आहे आणि दुसरी गोष्ट एवढ्या चुकीच्या काळ्या दिवसाला तुम्ही सर्व दुकाने तालुक्यातले गाव बंद आहेत काही तर हा आत्ता निवेदन दिल्यानंतर हा निषेधाचा जो कार्यक्रम आहे तो संपला जाईल त्याच्यानंतर सर्वांनी दुकानं उघड उगड़, उघडावी आणि आपापला व्यवसाय शांततेत चालू ठेवावा